श्वास जाऊ दे वर, जाऊ दे वर, जाऊ दे. सावकाश रेचक. लास्ट दोन्ही हाताच्या ध्यानामध्ये भरा तिसरा श्वास. जाऊ देत वर, जाऊ दे वर, जाऊ दे. सावकाश रेचक. नमस्कार. तसेच समोर साईडने खाली भरा श्वास. जाऊ दे वर, जाऊ दे. तळहात दिशेला सावकाश रेचक. पहिल्यांदा दोन्ही हात भरा दुसरा श्वास. जाऊ दे वर, खेचा. तळहात विरुद्ध दिशेला सावकाश रेचक. लास्ट दोन्ही हाताचा नमस्कार. कोपर जमिनीला समांतर असणं आवश्यक आहे. भरा तिसरा श्वास. जाऊ दे वर, तळहात विरुद्ध दिशेला सावकाश रेचक. दोन्ही पायामध्ये शोल्डर डिस्टन्स, दोन्ही पायामध्ये शोल्डर डिस्टन्स. ताडासन करायचं आहे आता. दोन्ही हात वरती गुंफायचे आहेत. तळहात विरुद्ध दिशेला आकाशाकडे. चला भरा श्वास. तळहात विरुद्ध दिशेला. चला ताण द्यायचा आहे जोरात. श्वास सोडून द्यायचा, पुन्हा भरलेला श्वास सोडायचा आहे. नॉर्मल श्वास चालू ठेवायचा आहे. दंड कानाला प्रॉपर, पायामध्ये शोल्डर डिस्टन्स. चला पुन्हा श्वास भरायचा आहे आणि आपल्या डाव्या बाजूला दंड कानाला ठेवूनच जायचं. आपल्या डाव्या बाजूला झुकायचं. झुकायचं म्हणजे लॅटरल बाइंडिंग करायचं आहे बरोबर. चला भरा श्वास. डाव्या बाजूला जायचं, जेवढं जाता येईल तेवढं जा. चला दंड काढायला प्रॉपर. एक, दोन, तीन, चार, पाच. श्वास भरत वरच भरा श्वास. भरलेला श्वास तुझ्या बाजूला न्यायचा. एक, दोन, तीन, चार, पाच. भरा श्वास. या मध्यभागी सावकाश रेचक. आता टाचा उंच करायचे, श्वासामध्ये टाचा उंच प्रॉपर खेचा बोलते, हात खेचा जरा. चला भरा श्वास. रेचक. रेचक म्हणजे खाली टाच टेकवायचे. पुन्हा भरायचा श्वास. भरा श्वास. दोन, तीन, चार, पाच. हात वरती जोडा. सहा. टाचा उंच करून खाली सोडा. सात, आठ, नऊ, दहाला वरती थांबायचे पाच सेकंद तरी. चला स्टार्ट. थांबा, वर वर थांबा, बॅलन्स करत राहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मागे पुढे झाला. एक, दोन, हात चांगले वर. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि जागेवर या. सावकाश पाय खाली टेका, सावकाश हात खाली घ्या. खांद्यामध्ये आलेलं थोडंसं रिलॅक्स करा. मागे पुढे खांदे का फिरवायचे. स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच. मागे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. चला सहा पाच झालेले आहेत. गुडघेवरती हात, गुडघ्यांची मालिश, गुडघे, कमर आणि खांदे. चला मान चारही दिशांना. चला श्वासाबरोबर पाच पाच वेळाच करूया जास्त. चला स्टार्ट. एक, वरती वळा सोडा. दोन, तीन, चार, श्वासाबरोबर करा कोणती. पाच, लेफ्ट टू राईट. एक, दोन, तीन, चार, पाच. उजवीकडून डावीकडे. एक, दोन, तीन, चार, पाच. आतून बाहेर. एक, दोन, तीन, चार, पाच. बाहेरून आत. एक, दोन, तीन, चार, पाच. भूमातेला स्पर्श करा. गुडघे पाय सरळ, डोकं जमिनीकडे. श्वास घेत वरती यायचंय. भरा श्वास, सरळ. कमरेवरती हात, गुडघे पाय सरळ एकदम. कमरेचे प्रॉपर व्यायाम. बाकी संपूर्ण शरीर स्थिर ठेवायचं आहे. आणि हा कमरेला बरोबर लेफ्ट राईट श्वासाबरोबर. चला स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच. उजवीकडून डावीकडे. एक, छानपैकी फिरवा कमर. दोन, तीन, चार, पाच. शोल्डर स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच. पाठीमाग पुढं. एक, दोन, तीन, चार, पाच. खांद्याच्या रेषेत पुढे मागे. एक, दोन, तीन, चार, पाच. Up and down. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. मागे हात बांधा किंवा कमरेवरती हात ठेवा विठ्ठलासारखे. हनुवटी कंठाला टेकवायचे. सावकाश मानेचे व्यायाम, फक्त मानेकडेच लक्ष द्यायचंय, बाकी संपूर्ण शरीर लंबरेषेमध्ये सरळ उभं राहायचंय. सावकाश मान खाली टाकायचे, हनुवटी कंठाला टेकवा. Collar bone, proper collar bone, Jalandhar बंध कंप्लीट बंद झाला पाहिजे. जालंधर बंध. श्वास चालू आहे. पहिली कृती सावकाश थोडीशी. बरा पहिला श्वास डाव्या बाजूला थांबा, डाव्या बाजूला येऊन थांबा, श्वास सोडा. पुन्हा दुसरा श्वास घ्या, सोडा. तिसरा श्वास घ्या, सोडा. सावकाश डाव्या बाजूने दोन श्वास झालेले आहेत. पाठीमागे जा. शरीर स्थिर एकदम, फक्त मान मागे दाबा, दाबा यावरती. दोन श्वास. सावकाश पाठीमागच्या बाजूने राईट साईडला या. दोन श्वास या ठिकाणी देखील सावकाश उजव्या बाजूने हनवटी घासत पुढे. एक, बरा दुसरा डावीकडे पाठीमागे, श्वास सोडत उजवीकडे. दोन, डावीकडे पाठीमागे, श्वास सोडत उजवीकडे. तीन, डावीकडे पाठीमागे, श्वास सोडत उजवीकडे. चार, डावीकडे पाठीमागे, श्वास सोडत उजवीकडे. पाच. तर हीच कृती आपल्याला उजवीकडून डावीकडे. चला पुन्हा एकदा हनुवटी कंठाला टेकवा, भरा पहिला श्वास, राईट साईड थांबा. डाव्याकडून उजवीकडे जातानाचा ताण दूर, डावीकडे पडलेला ताण अनुभवायचा आहे. सावकाश दोन श्वास झालेले आहेत. उजव्या बाजूने मान घासत पाठीमागे जा. कमरेला पुढे पुश करून मान टेकू नका मागे. सावकाश मान दाबा मागे जरा आहे. तोंड बंद एकदम. घशात कंठाला प्रॉपर ताण पडू द्या.
सावकाश पाठीमागच्या बाजूने बॅकला सॉरी डावीकडे या, डावीकडे या. सावकाश डाव्या बाजूने हा मोठे घास पुढे एक, बरोबर दुसरा, उजवीकडे पाठीमागे श्वास सोडा डावीकडे दोन, उजवीकडे पाठीमागे श्वास सोडा डावीकडे तीन, उजवीकडे श्वास पाठीमागे श्वास डावीकडे चार, उजवीकडे पाठीमागे डावीकडे श्वास सोडा पाच. श्वास घेत मान सरळ, लेफ्ट राईट झटके एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अप अँड डाऊन एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स.